चंदगड तालुक्यातील बसर्गे येथील प्रतिष्ठित नागरिक, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांचे खास समर्थक म्हणून ओळखले जाणारे मारुती रामू कुटरे यांचे बुधवारी संध्याकाळी त्यांच्या दुचाकी आणि कार गाडीच्या समोरासमोर धडकेमुळे अपघाती निधन झाले आणि त्या ठिकाणी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पाठीमागे बसलेले दुसरे एक स्वार ते जखमी झाले आहे. त्यांना उपचारासाठी बेळगाव येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेले आहे. मारुती कुटरे यांच्या निधनाची वार्ता बघता बघता संपूर्ण तालुक्याभर पसरली, तर बसर्गे या त्यांच्या गावी शोककळा पसरलेली आहे.